कर्ज रूपानं हे सरकार चालवते आहे आणि त्या कर्जाची परतफेड महाराष्ट्राच्या जनतेकडून घ्यायला आपण लावतात आणि महागाईच्या रूपानं जनतेचे खिसे तुम्ही लुटतात आहात, असा हा पुरवणी मागण्याच्या माध्यमातून तुमची खडखडाट या, यामध्ये स्पष्ट होते आहे. अध्यक्ष महाराज, आपण सांगितलं की लाडकी बहीण वगैरे सगळे विषय आपल्या याच्यात आले, त्यांनाही पैसे आपल्याला द्यायचे आहेत असं आपण सांगितलेलं आहे. एक हजार चारशे कोटी रुपये आपण या पुरवणी मागण्यामध्ये टाकलेले आहेत. आपण सांगताय की आम्हाला लाडक्या बहिणीनं जिंकवलं, खरं तर लाडक्या बहिणीचं मत आपण समजूनच घेतलं नाही. मी ताई तुम्हाला बोलणार नाही होता, दादाच राहिलं असतं तर मी त्यांनाच बरोबर सांगितलं असतं, दोन्ही माझ्या ताईंना नाही सांगितलं. पण जेव्हा आम्ही लोकांमध्ये गेलो निवडणुकीत, लोक म्हणाले, आमच्या लाडक्या बहिणी म्हणाल्यात की आमच्या आम्हाला दीड हजार रुपये दिलेत, पण अशी महागाई वाढवली आणि तेही सणासुदीमध्ये वाढवली, पाच हजार रुपये आमच्या खिशातून यांनी काढून घेतले, हे बैमान भाऊ आहेत असं आमच्या लाडक्या बहिणी सांगायचं. मी जसं दीड हजार रुपये आपण लाडक्या बहिणीला देण्याचा, आता एकवीसशे रुपये आपण देणार आहात, पण त्याच्यामध्ये एकवीसशे रुपये, ओ पंकजाताई तुमच्यासाठी विषय आहे, ओ लाडकी बहीण, आमचा विषय असा आहे की आपण एकवीसशे रुपये देणार आहात, पण त्याला आता तुम्ही काटणी करू नका, सरसकट द्या. तुम्ही चालू केलं आता की याच्याकडे मोटरसायकल आहे तिला देणार नाही, त्याच्याकडे सिलेंडर आहे त्याला देणार नाही, असं जे काही आता तुम्ही छाटणी केलेली आहे ती करू नका, कृपया करू नका. जे सरसकट आपण देण्याची घोषणा केली होती त्याप्रमाणे एकवीसशे रुपये आपण दिलेच पाहिजे. दुसरं मी पशुसंवर्धनामध्ये सांगेल की खरं तर आमच्या ग्रामीण भागामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये माणसापेक्षा महिलांचा पुढाकार जास्त असतो. एक योजना दादा चालू केली पाहिजे, दहा पंधरा लिटरची गाय किंवा म्हैस आपण शेतमजूर असो की शेतकरी असो, छोटावाला मध्यम शेतकरी असो, त्याला देण्याचा एक निर्णय करा. रोज हजार रुपये त्याच्या घरी आले पाहिजेत अशी व्यवस्था करा ना, कारण की तुमच्या एकवीसशे रुपयाची वाढ पाहण्यापेक्षा या योजनेचं स्वरूप थोडं बदलावा ग्रामीण भागासाठी. गोशाळा, त्या गोशाळेच्या लोकांना आपण पन्नास रुपये देतात असं मला कळलं. शेतकऱ्याला तर देत नाही, माझ्याकडे पण गायी आम्हाला नाही मिळाले पन्नास रुपये, म्हणून मला माहिती आहे. मी आपल्याला प्रश्न विचारतो की आपण गोरक्षणाची गोष्ट करतो, गोमातेला आपण आता राजमातेचा दर्जा दिलेला आहे, शेतकऱ्याच्या घरी असलेल्या गायीला का पन्नास रुपये देत नाही आपण?
का देत नाही? गोशाळेच्याच लोकांना का देता? त्यांनी गोरक्षण अगर करायचं असेल, या सरकारला प्रामाणिकता असेल गोमातेचं रक्षण करायचं, तर मग या शेतकऱ्यांच्या घरी असलेल्या गायींना सुद्धा आपण पन्नास रुपये रोज दिले पाहिजेत. तुमचं सांगायचं वेगळं आणि खायचं दा-, दाखवायचे जात वेगळे असं नको ठेवा. आखरी शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या घरी गोधन वाचलं पाहिजे, कारण की आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता शेतामध्ये जे शेण जायला पाहिजे ते आता संपायला लागलं, त्याच्यामुळे शेतीतला पोत संपायला चालला, शेती मरायला चालली, रासायनिक खतामुळे शेत सं-, संपायला चाललेलं आहे आणि आमची काळी मातीच संपली, तीच मरण पावली, तर मग महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य आपल्याला म्हणण्याचा अधिकार पण राहणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला एक विनंती आहे की दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून प्रत्येक भूमिहीन असेल, शेतमजूर असेल, त्यालाही एक गाय किंवा म्हस देण्याचं दहा पंधरा लिटरचं, आणि मध्यम शेतकरी, लहान शेतकरी याला पण गाई म्हशी देण्याचा एक निर्णय आपल्या सरकारने करावा. आणि खरंच त्यावेळेस गोमातेसाठी आपलं सरकार फार चांगलं काम करते आहे असं राज्याचंच नाही तर देशातली जनता आपल्याला मानेल असा माझा विश्वास आहे.